तर मंडळी, आम्ही आता पोचलो इथे ओरो स्टेशनला आणि पाच सहा दिवसासाठी जरा दिवाळी मुंबईत जातो. इकडे क्रियांशा आणि मागे विकास हा. तर आज आमची गाडी आहे tutari express. संध्याकाळी आता वाजले साडेसहा आणि आम्ही आता चालतो तुतारी एक्सप्रेसने. आता थोड्याच वेळात येत अशी अनाऊन्समेंट झाली. आणि इकडे तुम्ही ओरो स्टेशन बघू शकतास. गर्दी म्हणजे पाहिजे तशी नाही आहे, गर्दी खूपच कमी आहे. कारण बरीचशी लोकं ही दिवाळीसाठी मुंबईत गेली ती म्हणजे मुलांका सुट्टी पडल्यावर मुंबईत गेलेली आहेत. शनिवार रविवारी गेली असतील. तर आम्ही आता जातो पाच सहा दिवसासाठी. बघू आता संपूर्ण प्रवास मुंबई सिंधुदुर्ग to मुंबई कसो होता तो. चला, हे बघा, आम्ही आता ट्रेनमध्ये चढलो आणि इकडे अजून तर तशी काही गर्दी झाली नाही आहे. पूर्ण ट्रेन इकडे खालीच हा. आता पुढे पुढे कणकवली, वैभववाडी, राजापूर या ठिकाणी माझ्या मते गाडी फुल होईल. तर चला, आता आम्ही जातो मुंबई. Bye bye.